लाडकी बहीण योजनेची KYC झाली आहे का नाही, संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. लाडक्या बहिणींनो, तुम्ही KYC केली, पण तुमची KYC successful update झाली आहे का, तुम्ही घरबसल्या चेक करू शकता. कशा पद्धतीने संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा. त्यासाठी आपल्याला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर जसं आपण KYCसाठी ऑप्शन निवडतो तसंच ऑप्शन निवडतं आहे. त्या ठिकाणी तुमचा जो आधार नंबर असणार आहे, आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर लाडक्या बहिणीनो जो कॅप्चा असतो तो सुद्धा इथं फिलअप आपल्याला करावा लागणार आहे, कारण की ही जी प्रोसेस आहे संपूर्ण पूर्ण करावं लागते, त्यानंतर हे पुढे जात असते. तुम्ही आणखी खाली इथं बघू शकता लाडक्या बहिणीनो, तुम्ही मी सहमत आहे या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि OTP पाठवा या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला इथं कळणार आहे की तुमचा जो आहे आता इथं KYC पूर्ण झाली आहे का नाही, तुम्ही इथे बघू शकता. बघा लाडक्या बहिणीनो, अशा प्रकारे हा इंटरफेस येतो. या क्रमांकाचे E-kyc प्रक्रिया ही पूर्ण झालेली आहे असा वॉर्निंगमध्ये ऑरेंज कलरमध्ये पॉपअप येतो आणि तुमची KYC जर सक्सेसफुल झालेली असेल तुम्हाला अशा प्रकारे नोटिफिकेशन इथं झालेली आहे. तुमची जर झाली सक्सेसफुल नसेल तर तुम्हाला इथं लाल कलरमध्ये वॉर्निंग येईल की KYC warning येणार नाही की तुमचा OTP जो आहे सेंड होईल मोबाईल नंबरवरती. OTP send झाला असेल तर समजून जायचं की तुमची KYC ही झालेली नाही. ही महत्त्वाची अपडेट लाडक्या बहिणींनो. अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असे महत्त्वाचे अपडेट मिळत राहील. असेच महत्त्वाचे पुढील चला तर भेटूया नवीन व्हिडिओसह नवीन माहितीसह. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.